मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी सखल आदिवासी बांधव त्र्यंबकेश्वर तालुका यांच्या वतीने पेगलवाडी फाटा येथे आदिवासी 17 संवर्ग पेसा पदभरती तत्काळ करण्यात यावी याकरिता चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी तहसीलदार यांना निवेदन देऊन पेसा भरतीचा मुद्दा शासनापर्यंत पोहोचवावा, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा केला आहे. यावेळी सखल आदिवासी समाज त्र्यंबकेश्वर आदी उपस्थित होते.
पेसा 17 पदसंवर्ग भरतीच्या संदर्भात नाशिक येथे गोट क्लब मैदानावरती आमचे आदिवासी बांधव यांच्या नियुक्त्या झालेल्या आहे, परंतु नियुक्तीपत्र न देता रखडून धरलेले आहे. असे आमचे आदिवासी तरुण गेल्या एक महिन्यापासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्या उपोषणालाही आपल्या तालुक्याच्या वतीने, महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी भेट देऊन आलो. हर्षुल इथं गेल्या 8-10 दिवसापासून चक्काजाम आंदोलन चालू होतं. त्या चक्काजाम आंदोलनातही आपले खासदार राजाभाऊ वाजे यांच्यासोबत आम्ही सर्व त्या आंदोलनात 2 दिवस सहभागी झालो. परंतु या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारला गेल्या महिनाभरापासून चाललेलं हे आंदोलन कुठेही साथ न देता, कुठेही आंदोलनाला दखल न घेता त्या ठिकाणी आपल्या आदिवासी उमेदवारांना नियुक्त केलं जात नाही. गेल्या 4 दिवसापासून महाराष्ट्र राज्याचे नेते माजी आमदार कॉम्रेड JP Gavit साहेब, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पेठचे तालुका प्रमुख भास्कररावजी गावित साहेब हेही आदिवासी विकास भवन येथे अधिवेशनाला उपोषणाला बसलेले आहेत. आणि हीच एकच मागणी आहे, पेसा कायदा वाचवा, पेसा सोबत 17 पदं भरा. या ठिकाणी विरोध भाऊ, आपल्या तालुक्याची जर परिस्थिती बघितली तर एका ग्रामपंचायत ग्रामसेवककडे 4-4 ग्रामपंचायती, एका वर्ग शिक्षकाकडे 4-4 वर्ग
आदिवासींना अभिमान वाटेल तेव्हाच आपल्याला न्याय मिळेल. आणि मी एवढंच बोलेन आणि सगळ्यांनी याच्यात सहभागी व्हा.
गोष्ट घेतले गेले. इतर जिल्ह्यांमध्ये गोष्ट घेऊन उमेदवारांना नियुक्त दिलं गेलं का कोर्टाच्या आदेशाला अधीन राहून आम्ही त्या ठिकाणी कोर्टाने जर आम्हाला अपात्र ठरवलं, कोर्टाने जर त्या ठिकाणी स्थगिती आणली तर आमच्या नियुक्त्या रद्द केल्या तरी चालतील, परंतु आम्हाला त्याचप्रमाणे आमच्याही जिल्ह्यामध्ये गोष्ट घेऊन आम्हाला आमच्या उमेदवारांना त्या ठिकाणी नियुक्ती द्यावा आणि ज्या ज्या आदिवासी भागातील पद आहेत ते तात्काळ भरले पाहिजेत. आज आपण परिस्थिती बघितली, कोणत्या आरोग्य उपकेंद्रामध्ये डॉक्टर नाही.
बिरसा मुंडा करे पुकार, राया ठाकर करे पुकार, बंटा मामा करे पुकार, राघोजी भांगरे करे पुकार. सर्व मित्र आपण इथं जमलेलो आहात आणि खरंच खंत वाटते का आपण त्र्यंबकेश्वर तालुका पूर्ण आदिवासी तालुका आहे, परंतु इथं 100 लोक जमलेत. खरंच खंत वाटते. आणि आपली लढाई एकत्र येऊन आपण लढायचं. तो बिरसा लढेल किंवा मी लढेल, आमचे मित्र लढतील, यात काही अर्थ नाही. आपण जे घरी बसलेले मित्र आहेत, त्यांना मी या आवाहन करतो की मित्र पबजी 10 मिनिटं बाजूला ठेवून आपल्याला रिस्क पबजी मध्ये घेतो ना, तेवढे आपण रस्त्यावर उतरून जर घेतली ना, आपल्या या कात्रा सरकारने जे आपलं पैसा भरती थांबवले ना, तिथं त्या डोक्यावर आपण त्यांच्याकडनं हिसकावून घेऊ. आणि आपण त्यांच्या काय घरातून मागत नाही, आपण आपल्या हक्काची मागतोय. लक्षात घ्या, आपण आपल्या हक्काची मागतोय, कारण आपण कोणत्या जाऊन आपण मागत नाही त्यांच्याकडून. पण परंतु आपण इथं सर्व आदिवासी बांधव जमलो, उद्या आपल्याला जमायचं नाशिकमध्ये. ज्याच्या पैशामध्ये आपली ग्रामपंचायत येते त्याच्या ग्रामसेवकाला सांगा, सरपंचाला सांगा, प्रत्येकाने एक एक दोन दोन गाड्या पैशामधून खर्च करा, पण ते गाड्या भरून आणा. आणि येतच आपण आता बस लाडकी बहीण योजना झाली ना, प्रत्येकाने ग्रामपंचायतीमधून सरपंचाने लक्ष द्यायला पाहिजे होतं का आपली महिला मंडळ 1500 दिलं म्हणून आपण लय खूप झालं करू. विचार करा, आपले 1500 रुपये ते आपल्याच हक्काचे आहेत, त्यांनी का घरातून नाही दिले आपल्याला. लक्षात घ्या. आणि आपण भरून त्यांच्या सभेला जातोय, ते आपलं आंदोलन चालू असताना खरंच तर खंत वाटली. माझ्या गावातून मी गाडी अडवली, तशी मी म्हणतो माझ्या प्रत्येकाने अडवायला पाहिजे होती, परंतु काही ग्रामपंचायतने अडवली, काही गेली, ठीक आहे, परंतु याच्या पुढे अशी झाली नाही पाहिजे. आणि आपण आज लाखोच्या संख्येने जमायला पाहिजे. जे घरी बसले जे माझे बांधव त्यांना आवाहन करतो, या रस्त्यावर उतरा, एकमेकांची आपण साथ देऊन लढाई जिंकूया हे सांगतो. जय आदिवासी, जय संविधान.
NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.